खड्डा कशाला केला
कोणी?
हे ना.
काय माहिती आता केलं असेल बाई कशाला. बस झालं.
खड्ड्यामुळे काय पेटत नाही, लाकडं बसत नाही. घे इकडं माची दे. पेटून घेतो आता. एक भारी एक आयटम करायचा आहे चुलीवर. होतो घरी म्हणून आता चला म्हणलं आता हे करावं.
वळालं का?
वळालं बाबा. मेन कापड टाकले ना, मेन कापड टाकून दिलं ते पोळाला चटकून.
हम्म.
बस का?
ते माचीस काढा.
ताट काढून होता कटाट होता.
हेच घ्या नाही एखादं.
होतो. हलवून घेतो असं याला थोडं. त्याला दगड लावू काय एखादा वाटतं.
मस्त शिजत आहे आता, एक नंबर शिजत आहे आता. एक तास लागेल बाबा, एक तासाच्या पुढे लागते. उन्हाचं सकाळीच हे करायला पाहिजे होतं. उन्हाचं लय आता ऊन लागत आहे, गरम होईल खबर काय काय होत नाही लवकर. पाच लिटर दूध होतं ना, पाच लिटरच्या दुधाचं तेवढं झालं. बघू आता किती होत आहे. नाही झाकायचं आता, हे असं ठेवायचं, असं तर खाली भारी झाली हे बसायला. चिटकायला लागले. एक नाही जात, हलीत राहायचं सारखं ह्याला. ते आहे इकडं जाळ वाढायचं बाहेर करकून. इलायती राहिली, इलायती आणावं लागेल जरा जाऊन तोपर्यंत. तर थोडं राहिलं की इलायती आणतो जाऊन. कुठून पडेल काय रे बाबा, ते दुकान लागायला लागाय पाहिजे, लागाय चिटकायला लागलं ना कडे. बघा हे आता कसं वाजायला आता, रटा रटा पिटलं पिटलं शिजल्यासारखं शिजायला लागलं नाही झालं आता, बनत आलं बघा आता थोडंच राहिलं. हे बघा हे कसं पिटल्यागत झालं घट, एक नंबर घट झाला पिटल्यागत.
ठीक आहे, कसं वाजायले का बेसन हटला आपण असं वाजायला कन कन रटा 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 मस्त. गेले दोन तास, दोन तासाच्या पुढं लागले. आता आले बनत, आता थोडं दहा मिनिटात होऊन जाईल. दहा मिनिटाच्या बाद उतरायचं. आता दहा मिनिटं फक्त ठेवून घ्यायचं. बेसन बेसन हटल्यासारखंच वाजायला आता. हे का एक नंबर वाजायला का नाही? हे बघा, हे हे का बेसनसारखा झालंय, एक नंबर. ठीक आहे, बघा हे कसं आहे, एक नंबर झाला का नाही बेसनसारखा. लय टाईम लागला ना उन्हाचा, आता किती त्रास झाला उन्हाचा. आता खायचं म्हणलं त्रास सहन करावंच लागेल, नाही करून कसं वागणार आहे आणि कोण देणार आपल्याला इथं. चला म्हणलं बा आता आपणच करा. आता काय चिटकायला लागले बुडाला. हलवतो आता थोडं, नंतर दाखवतो तुम्हाला, बनल्याच्या नंतर दाखवतो कसं काय आहे, कसं काय बनलंय कसं काय नाही. एक नंबर. बघा मित्रांनो, हे असं झालं बघा आता आपलं फर्स्ट क्लास. आता याच्यात साखर टाकतो थोडी, असं बी साखर नाही टाकली तरी गोड लागते, पण टाकतो थोडी थोडीफार साखर टाकून आटवतो थोडं, एक नंबर खावा होते. हलवतो याला जरा थोडं असं गर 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 गर. बेसन टाईप झालं का नाही बघा बरं, एक नंबर झालं का नाही खावा. आणि हेच विचारात गेलो दुकानात, तीनशे रुपये किलो म्हणायला लागलं. जाऊ द्या म्हणलं आता घरी करतो म्हणलं आता. ये बघा, एक नंबर झाला का नाही, आहे का? या बघा, चुलय काम आहे मस्त फर्स्ट क्लास. हाणलं चुलीवर गावरान तडका, गावरान तडका हाणला चुलीवर. बघा बघून उचलून बघा एकच झालंय, एक नंबर झालं का नाही, हे का? एवढा आठवीला दोन तीन तास लागलं. थोडं पाणी राहिले कडीकडीला, हे काय असं पातळ राहिले थोडं, जाऊ दे आता तेवढं होते, सट होते आता. घासून घासून काढतो ते साईडचं, तिथं काय गरमीने काढणंच झालं नाही. आता घासीतून जरा चौकून निघत हे, घासले की जरा गरम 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 आहे तोवरच, नाही तर निघणार नाही पुन्हा. धुईला लय त्रास होते पुन्हा, चिटकून बसते हे. घरच्याला वादा केलाय बाबा, म्हणलं बघून घासून देतो मी, ते आता चिटकून बसले काय निघणार आहे.
बघा या बघा, एक नंबर झाला मस्त. असंच असतंय का सांगा आम्हाला. हम्म, छान झालं. हे बघा. आहे का?
हे मस्त.
कसं लागतंय बघूया छान. कसं झालंय का पोळण. हम्म, एक नंबर लागायला, मस्त झालं बघ. बघा आता कसं छानपैकी झालं आपलं मस्तपैकी खवा, एक नंबर झाला बघा. बघा असा घट्ट मस्तपैकी झालं, एकच नंबर झाला आहे का. तेवढं आतापर्यंत क्लिअर झालं आता क्षणी मस्त झाला आहे बघा. हम्म, बरं छान झालं, एक नंबर.